नमस्कार, मी दिनकर पासमे, मुख्याध्यापक म्हणून शिवाजी प्राथमिक आश्रमशाळा केळगाव, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथे कार्यरत आहे. सध्या शाळेमध्ये विविध उपक्रम जे होत आहेत, या अगोदरही आमच्या शाळेतील शिक्षकांचे दर्जेदार शिक्षण म्हणून प्रशिक्षण झाले, आनंददायी शिक्षण म्हणून प्रशिक्षण झाले, पण हे जे निपुण भारतचं जागतिक दर्जाच्या शिक्षणासंदर्भात हे जे प्रशिक्षण झाले, खऱ्या अर्थानं दऱ्याखोऱ्यातील विद्यार्थी, डोंगर दऱ्यात राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे आपल्या भा महाराष्ट्राचे अतिरिक्त सचिव नंदकुमार साहेब यांच्या माध्यमातून त्यांना खरी तर ही नवी संजीवनी मिळते. मुलं चांगलं या प्रवाहामध्ये रमतायत, शिकतायत, शिकवतायत. एकंदरीत विचार केला तर आमच्या शाळेतील सर्व अध्यापकांचे प्रशिक्षण पूर्ण झालेली आहे आणि शाळेमध्ये ते खरंच एका वेगळ्या प्रवाहामध्ये जे अगोदर एक उत्साह त्यांच्यामध्ये कमी होता, तो उत्साह मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यामध्ये या ठिकाणी दिसून येतो आहे आणि ती भरपूर या भविष्यवेधी शिक्षणच्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून या कार्यामध्ये, या प्रवाहामध्ये पूर्णपणे समाविष्ट झालेले आहेत. एकंदर शाळेचा विचार केला तर माझे कर्मचारी एक आनंदात आहेत की एक मी एक का चांगलं काम काहीतरी शाळेमध्ये करतो आहे आणि विद्यार्थी माझ्या अध्यापकांना या ठिकाणी सहकार्य करतात आणि विद्यार्थी स्वतः शिकतात आणि गटामध्ये विषय मित्र म्हणून, वर्गमित्र म्हणून आपल्या आजूबाजूच्या मित्रांनासुद्धा शिकवण्याचा खूप चांगला प्रयत्न करतात आणि वेगवेगळ्या प्रकारची आव्हानं ते स्वीकारतात आणि वेळेमध्ये ते पूर्ण करण्याचं काम त्यांना एक उत्साह वाटतो आहे. जे काम विद्यार्थी मनापासून करतायत आणि जे काम मनापासून करतात त्यांना एक एक आनंद वेगळा असतो, म्हणून त्यांनी स्वतः काम केलेलं त्या कामामध्ये त्यांना खूप आनंद वाटतो आहे. म्हणून एकंदर जर विचार केला तर या प्रशिक्षका प्रशिक्षणाचा नक्कीच विद्यार्थ्यांना फायदा होतो आहे. जागतिक दर्जाचं त्यांना शिक्षण मिळण्याच्या प्रवाहामध्ये नक्कीच ते यशस्वी होतील. प्रशिक्षणाहून ज्या वेळेला अध्यापक आमच्या शाळेमध्ये येऊन या प्रशिक्षणाचा फायदा काय घेण्यासाठी ज्या वेळेला वर्गात गेले आणि ते विद्यार्थ्यांना शिकू लागल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त आहेत आणि त्यांचाही शिक्षकांचाही या ठिकाणी म्हणजे कसं चांगलं शिकवता येईल, तर त्यांना दर्जेदार शिक्षण कसा देता येईल ह्यासुद्धा विचार शिक्षकांच्या मनात आला. आणि ज्या ज्या वेळेला मी वर्गात गेल्यानंतर की मला असं जाणवलं की काही विद्यार्थ्याची अभ्यासातली गती कमी आहे आणि अशा मुलांची एक यादी वेगळी तयार केली आणि काही एक दीड महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर आम्ही त्या विद्यार्थ्यांची गती पाहिल्यानंतर आम्हाला असं दिसून आलं की खरंच त्या विद्यार्थ्यांची गती वाढलेली आहे. जे आव्हान दहा मिनिटामध्ये पूर्ण करायचे ते अगोदर दोन मिनिटात पूर्ण करत होते, पण आता तेच विद्यार्थी तेच आव्हान आता कमी वेळेमध्ये पूर्ण करतायत. म्हणजे या प्रशिक्षणाचा फायदा नक्कीच झालेला आहे. तसंच आमचा कर्मचारी वर्गसुद्धा जे अध्यापन करतात, वेगळे इंग्रजी असेल, गणित असेल, यातले जे बारीक बारीक जे गोष्टी आहेत, जे कौशल्य आहेत ते सुद्धा ते विद्यार्थ्यापर्यंत पोहोचतात आणि जी आव्हानं देऊन विद्यार्थ्याकडून विद्यार्थ्यामध्ये असलेली उपजत गुण लक्षात घेऊन त्यांचा सर्वासाठी शाळेमध्ये उपयोग केला जातो आणि नक्कीच या प्रशिक्षणाचा फायदा मोठ्या प्रमाणात या व्ही जे एन टीच्या विद्यार्थ्यांना होतो आहे. हे भविष्यवेधी शिक्षण चालू करीत असताना ज्या सर्व शिक्षकांच्या ट्रेनिंग झाल्या आणि त्या संदर्भानं वर्गामध्ये गुरुजी आमचा स्टाफ सगळा शिकू लागला आणि खरंच ते एक वेगळ्या प्रकारचं नाही नाही शिकवतात, पण शिकवत असताना जे नवीन ॲक्टिव्हिटीज ते शिकवण्यामध्ये आल्या, अध्यापनामध्ये आल्या, त्या विद्यार्थ्याकडून कशा करून घ्यायच्या हे जेव्हा सूत्र विद्यार्थ्याचं आणि गुरुजींचं जमलं त्यावेळेपासून विद्यार्थी शाळेमध्ये भरपूर वेळ देतात, वेळेवर शा वेळेच्या अगोदर शाळेत येतात आणि शाळा सुटल्यानंतरसुद्धा बऱ्याच वेळ शाळेमध्ये अभ्यास करून ती घरी जातात.
नाही नाही नाही, ते आता शिकवत नाहीत ना.
आणि हे काम करीत असताना अध्यापनाचं विद्यार्थी, माझा स्टाफ तंत्रज्ञानाचा खा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग करतायत आणि त्यामधून त्यांना नावीन्य असं विद्यार्थ्यांनाही आणि माझ्या कर्मचाऱ्यांनाही वाटतंय, जेणेकरून विद्यार्थ्याची आणि शिक्षकांची अगदी एक दोस्ती, एक निर्मळपणा दोघांमध्ये निर्माण झालेला आहे आणि यामधून नक्कीच अध्यापनाच्या प्रवाहामध्ये दोघेही समान वाहत आहेत असं चित्र या ठिकाणी दिसतंय.